गेल्या काही दिवसात राज्यात जे काही सुरू आहे ते पाहता एक गोष्ट निश्चित दिसून येते. राजकीय रंगमंचावर परत एकदा पवार ब्रँड स्ट्रॅटेजीचा खेळ रंगतोय. अजित पवार गट भारतीय जनता पक्षासोबत सत्ता भोगतोय, तर दुसरीकडं शरद पवार यांच्या नेतृत्वाखालील गट वेगळा असल्याचा देखावा करतोय. मात्र या दोघांमध्ये सुरू असलेली अदृश्य समन्वयाची रेषा ही आज सर्वच राजकीय निरीक्षकांच्या चर्चेचा विषय बनली आहे. शरद पवार एकीकडं मोदी शहा यांच्यावर कठोर टीका करतात आणि दुसरीकडं अजित पवारांचा भाजपशी जवळीक असतो. हा विरोधाभास नेमका कोणासाठी, पक्षासाठी की सत्तेसाठी? सिंचन घोटाळ्याच्या काळात जे अजित पवारांवर आरोप झाले त्याचवेळी फडणवीसांनी चक्की पीसिंग पीसिंग असा उल्लेख सुनील तटकरेंबाबत केला होता. पण आज तीच चक्की भाजपच्या स्वयंपाकघरात पोळी भाजते. काल परवा सुनील तटकरे यांच्या घरी जेव्हा भाजप व राष्ट्रवादीतील मोठे नेते एकत्र भेटले तेव्हा सत्तेच्या समीकरणांचा नव्यानं शिजायला लागलेला मसाला सर्वांच्या लक्षात आला. या सगळ्या हालचालीत एक व्यक्ती मात्र हळूहळू साईडलाईन होताना दिसतोय, ते म्हणजे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे. ज्यांच्या बंडामुळं भाजप पुन्हा सत्तेत आली त्या शिंदेंचा वापर करून आता त्यांना बाजूला सारण्याची तयारी सुरू आहे का? अनेक सूत्रांचं म्हणणं आहे की फडणवीस यांना लवकरच केंद्रात मोठं पद मिळेल आणि त्यांच्या जागी अजित पवार हे मुख्यमंत्री म्हणून पुढे येतील. जर हे खरं ठरलं तर शिंदेंना सत्तेचा सोपान बनवून त्यांना घरी बसा हे सांगितलं जाणार का? दुसरीकडं विरोधी पक्षातील हालचालीही थांबलेल्या नाहीत. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्यातील दुरावा आता कमी होत असल्याचे संकेत मिळत आहेत. राज ठाकरे यांची भाषणं आता अधिक समतोल होत चालली आहेत, तर उद्धव ठाकरे हे अधिक आक्रमक होत आहेत. दोघेही आपापल्या शैलीत एकाच दिशेनं प्रहार करतायत, ते म्हणजे सत्ताधाऱ्यांवर. म्हणजे आगामी निवडणुकांमध्ये ठाकरे वर्सेस पवार नव्हे तर Thackeray plus Thackeray versus Pawar plus Bhajap असं नवं समीकरण तयार होण्याची शक्यता आहे. राजकारणात कधीही नाही म्हणणं अंतिम नसतं. आज एकत्र बसणार नाहीत म्हणणारे उद्या एका मंचावर असल्याचं आपण अनेकदा पाहिलंय. सध्या महाराष्ट्रात सत्तेचं वर्चस्व, पक्षाचं अस्तित्व आणि व्यक्तिगत महत्वाकांक्षा यांचा एक विचित्र गुंता तयार झाला. कोणाचा हात कोणाच्या खांद्यावर आहे हेच ओळखणं आता कठीण होऊ लागलंय. मात्र या सगळ्या समीकरणात एक गोष्ट विसरली जाते, जनता. कारण बदलणारी ध्वज, बदलणारी भूमिका आणि बदलणारे बूट यापैकी काहीच जनतेसाठी नसतं, ते असतं सत्तेसाठी. आणि सत्ता जर खेळ असेल तर तो खेळणाऱ्यांपेक्षा पाहणाऱ्यांची नजर अधिक महत्त्वाची असते.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.